मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत या काळामध्ये या वस्तूंचे दान करणे खूप शुभ मानले गेले आहे. चला तर बघूयात कोणकोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्ही रथसप्तमीपर्यंत दान करू शकता. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाला देखील विशेष महत्त्व आहे. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीचा काळ दानधर्म करण्यासाठी अत्यंत पुण्यकारक मानला गेला आहे. ज्यांना वर्षारंभीच भरघोस पुण्य कमवावे असे वाटत असेल त्यांनी मकर संक्रांतीच्या काळात अवश्य दान करावे. म्हणजेच मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत दान अवश्य करावे. 15 जानेवारीला मकर संक्रांत होती. मकर संक्रांतीपासून ते 16 फेब्रुवारीपर्यंत संक्रांतीच्या दानाची पर्वणी आहे. घृतस्नान व घृतदान करावे. घृत म्हणजे तूप. देवघरातील बाळकृष्णाला तुपाने स्नान घालावे. नंतर गरम पाण्याने स्नान घालून त्यांची पूजा करावी. तसेच गुरुजींना यथाशक्ती तुपाचे दान करावे. आपल्याला पापांचा नाश होऊन सूर्यलोक मिळावा असं वाटत असेल तर दान अवश्य करावे. उत्तम वंशासाठी हे दान अवश्य करावे. यानुसार नारळाच्या 12 जोड्या 12 ब्राह्मणांना दान कराव्यात. गुरुजींना न सांगता म्हणजेच वाणीने न उच्चारता एखादे फळ, विशेषतः नारळ, पाण्याने भरलेल्या भांड्यात टाकून नंतर गुरुजींना दान करावे. दानकर्माचा असा अनोखा विधी उत्तम अपत्यप्राप्तीसाठी करतात. त्यानंतरचे दान आहे हरिद्रादी दान, म्हणजेच हळदी कुंकवाचे दान. डोळे मिटून कुंकवाचा वास घेतला तर हळदीचा आला पाहिजे आणि ओलं कुंकू लावून हात धुतल्यावर लाल रंग पूर्णपणे निघून गेला पाहिजे. ही खऱ्या कुंकवाची ओळख आहे. ह्या हळदीच्या कुंकवाला काही वाण किंवा वायन दान देण्याची पद्धत आहे आणि हे वाण लुटायचे असे म्हणतात. म्हणजेच तिथे कंजूसपणा नको. मुक्तपणे वाण लुटण्याचा आनंद आपण घ्यायचा आणि इतरांनाही द्यायचा. तीळ पात्र दान. कुठल्याही धातूच्या एका पात्रात म्हणजेच भांड्यात तीळ व दुसऱ्या भांड्यात पायस म्हणजेच तांदुळाची खीर भरून ते पात्र गुरुजींना, ब्राह्मणांना दान करावे. हे दान केल्याने मनशांती मिळते असे सांगितले गेले आहे. अगदी सोपी व अतिशय पुण्यफळ देणारी ही दाने आपण बघितली आहे. दान देताना पाळायचे काही नियम बघायचे आहेत. दान ज्याला द्यायचे आहे ती व्यक्ती सत्पात्र असावी. याशिवाय मदत म्हणून गोरगरिबांना यथाशक्ती मदत करावी. दान दिलेले वाण उत्तम गुणवत्तेचे असावे. एकदा दान दिले की ईद न मम म्हणजेच त्यावरचा हक्क व अधिकार सोडला असे अभिप्रेत आहे. त्यामुळे एकदा दिलेले दान त्या दानाविषयी कोणतीही आसक्ती असू नये. रथसप्तमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतातील इतर धार्मिक सणाप्रमाणेच मोठ्या प्रमाणावर रथसप्तमी देखील साजरी केली जाते. रथसप्तमीलाच काही जण माघ सप्तमी, आरोग्य सप्तमी, माघ जयंती, अर्कसप्तमी, पुत्रसप्तमी अथवा सूर्यजयंती असे देखील म्हणतात. सूर्य हा भगवान विष्णूंचा अवतार असल्यामुळे या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला महिला हळदी कुंकवाचे वाण एकमेकींना देतात. हा समारंभ मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत करण्याची पद्धत आहे. रथसप्तमीची पूजा करणे लाभदायक असते. रथसप्तमीला सूर्यदेवतेच्या उपासना केली जाते. रथसप्तमीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. वैज्ञानिक दृष्टीने पृथ्वीचे स्वतःभोवती आणि सूर्याभोवती प्रदक्षिणा सुरू असताना ज्यावेळी पृथ्वीची उत्तर ध्रुवाकडील बाजू सूर्याकडच्या जवळ येते तेव्हा त्याला उत्तरायण असे म्हणतात. दक्षिण ध्रुवाकडील बाजू जास्तीत जास्त दक्षिणेकडे असते तेव्हा त्याला दक्षिणायन असे म्हणतात. पुराणात सांगितल्याप्रमाणे रथसप्तमीच्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायणाला सुरुवात होते. हिंदू धर्मामध्ये सूर्याला देवाचे स्थान असून सूर्यदेवाच्या प्रती कृतज्ञता असणाऱ्यांनी हा दिवस साजरा केला जातो. रथसप्तमी का व कशी साजरी करावी हे आपण बघूया. भारतीय पुराणात सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव सोन्याच्या रथातून प्रवास करतो, ज्याला 7 घोडे असून त्याचे सारथ्य अर्जुनाकडे असते. रथसप्तमीपासून सूर्यदेवाच्या उत्तरायणाला सुरुवात होते. साहजिकच सूर्यनारायणाची उपासना करणाऱ्यांनी रथसप्तमी साजरी केली जाते. शिवाय सूर्यदेवाच्या रथाला 7 घोडे जोडलेले असल्यामुळे या सणाचे नाव रथसप्तमी असे पडले आहे असे सांगितले गेले आहे. हा सण हिंदू धर्मातील एक शुभ सण असून भारतात सर्व ठिकाणी हा सण साजरा केला जातो. हिंदू मान्यतेनुसार या दिवशी सूर्याचा जन्म झाला होता. आदिती आणि कश्यप यांचा पुत्र म्हणजे सूर्यदेव. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याचा जन्म झाला आणि सर्व ब्रह्मांड उजळून निघाला. सूर्यदेवाचे सामर्थ्य तर सर्वांना माहीतच आहे, पण पुराणातही याबाबत अनेक कथांचा उल्लेख आढळतो. हिंदू पुराण कथेनुसार एका महान राजाकडे त्याचे राज्य चालवण्यासाठी वारसा नव्हता. तेव्हा त्याने देवाजवळ प्रार्थना केली. प्रार्थनेनुसार त्याला पुत्र प्राप्त झाला. मग त्याने पुत्रजन्मानंतर सतत आजारी पडू लागला. तेव्हा त्या राजाला एका साधूने रथसप्तमीच्या दिवशी पूजापाठ करण्याचा सल्ला दिला. त्यानुसार त्याने हे व्रत केले. त्यानुसार पूजापाठ केल्यामुळे राजाच्या मुलाचे आरोग्य सुधारले. पुराणात सांगितल्यानुसार या दिवशी पूजापाठ केल्याने संतानप्राप्ती होते आणि सुखी राहते. म्हणूनच या सणाला आरोग्य सप्तमी अथवा पुत्रसप्तमी असे देखील म्हटले गेले आहे.
पुराणात सांगितल्याप्रमाणे रथसप्तमीची पूजा कशी करावी थोडक्यात माहिती पाहूयात. सकाळी लवकर उठून सूर्य उपासना करणे लाभदायक ठरते. पहाटे उठून नदीत किंवा तलावात किंवा गंगेत स्नान करावे. त्यानंतर उगवत्या सूर्याकडे तोंड करून सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी भरावे. त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुले समर्पित करावी. सूर्याकडे चेहरा करून दोन्ही हात उंचावून सूर्याला अर्घ्य देत नमन करावे. तुमचे घर जर लहान असेल तर इमारतीतून असे अर्घ्य देणे शक्य नसेल तर तामणात पळीने पाणी हातावर सोडत तुम्ही सूर्याकडे पाहत असे अर्घ्य देऊ शकता. त्यानंतर अर्घ्य दिलेले पाणी एका वनस्पतीला किंवा तुळशीला वाहावे. अर्घ्य देताना गायत्री मंत्राचा जप करावा अथवा सूर्याची उपासना करावी. रथसप्तमीच्या दिवशी घर स्वच्छ करून अंगणात रथसप्तमीची रांगोळी काढावी आणि तुळशीपुढे दिवा लावावा. रथसप्तमीच्या दिवशी गरिबांना आणि ब्राह्मणांना दान दिल्याने पुण्य मिळते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनारायणाला दूध भात अथवा खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी पहाटे स्नान करून सूर्यदेवाची आराधना केल्यामुळे सर्व रोग आणि पापातून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. शिवाय पुत्रप्राप्तीसाठी, निरामय आरोग्यासाठी आणि संपत्तीसाठी आणि सौभाग्य मिळण्यासाठी सूर्यदेवाची आराधना केली जाते. रथसप्तमीच्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचे असते की रांगोळी, कारण भारतात प्रत्येक सणाला आणि शुभ कार्याला घरासमोर रांगोळी काढण्याची पद्धत आहे. रांगोळी ही भारतीय सणामधला एक महत्त्वाचा घटक आहे. दसरा, दिवाळीप्रमाणेच रथसप्तमीला देखील अंगणात रांगोळी काढली जाते. मात्र या दिवशी सूर्यदेवाच्या रथाच्या आकाराची, सूर्याची अथवा सात रंग असलेली रांगोळी काढली जाते. रांगोळीभोवती दिवा लावून सूर्यदेवाचे स्वागत केले जाते. महाराष्ट्रात यासाठी ठिपक्याची रांगोळी काढली जाते तर दक्षिण भारतात मुगुळू, कोलम रांगोळी काढली जाते. रांगोळीचा प्रकार वेगवेगळा असल्यामुळे या रांगोळीतून सूर्य व सूर्यदेवाचा रथ या प्रकारे नैसर्गिक चित्रे रेखाटली जातात. यावर्षी रथसप्तमी कधी आहे? तर रथसप्तमी 16 फेब्रुवारी 2024 रोजी असणार आहे.